बऱ्याच व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगितली होती, शेळ्या निवडते वेळेस कशा निवडायच्या. आता तो प्रत्येकाचा अनुभवाचा भाग झाला. आपले व्हिडिओ पाहिल्यावर बऱ्याच जणांना लक्षात आले कशा निवडायच्या. इथं आता रवी भाऊंनी एक तीस शेळ्या त्यांच्या फार्मवरती नेण्यासाठी लोड केलेल्या आहेत. सचिनच्या फार्मवरती ते सकाळी आले होते आणि आपलेच मेंबर आहेत, तुम्हाला मागे सांगितलं होतं. एन एल एम ची प्रोसेस झाली, त्यांच्यासोबत सर पण आलेले आहेत, त्यांचे पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर परगे सर आलेले आहेत. आणि विषय असा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला करून सांगायचा मुद्दा आहे की महाराष्ट्रामध्ये दिवसाला कमीत कमी पन्नास ते पंचावन्न गाड्या ज्या आहेत दररोज लोड होतात. कुठल्या फार्मवरून डेली बेसिसवरती शंभर प्लस शेळ्यांच्या. मग आता एवढी मोठी उलाढाल झाली तर मग माझं म्हणणं आहे की तुम्ही शेळी न्यायला आणि नेल्याच्या नंतर भरायला, तर नेल्याच्या नंतर घरी गेल्यावर बऱ्याच जणांना अडचण यायला. आता याच्यामध्ये कुठेतरी बॅलन्स बिघडायला. जनावर ज्यावेळेस लोड करायला दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. जनावरांनी जनावरांनी थोडाफार तरी चारा खाल्लेला असला पाहिजे, पाणी व्यवस्थित पिलेलं असलं पाहिजे आणि प्रवासाच्या अंतरानुसार जनावरांना जागा असली पाहिजे. दोन ते तीन तासाच्या आतमध्ये जर प्रवास असेल तुम्ही दोन माळे करून आरामात शेळ्या नेऊ शकतात. पण जर समजा तुम्ही राजस्थान किंवा कुठल्या भागावरून आणलात आणि तुम्हाला एक मुक्काम लागणार आहे, बारा तासापेक्षा जास्त अंतर आहे, तुम्हाला वाटणं दोन जागेवर तरी थांबावं लागणार आहे. परभणीवरून नांदेडला शेळ्या जाणार आहे का म्हणजे तुम्ही लय झालं दोन अडीच तासाचा प्रवास आहे, इतका काही तेवढा प्रॉब्लेम नाहीये. शेळ्या ज्यावेळेस तुम्ही लोड करताय तर मी मगाशी पण सांगितलं, मागच्या ह्याच्यात पण सांगितलं होतं की खाली तुम्हाला भुसा टाकावा लागणार आहे, कारण खाली शेळ्यांना खुरा येतात, गाडीचा सरफेस चोपडा असतो, हे होतो. तिसरी गोष्ट, आता दिवसा उन्हाळ्याच्या आहेत तर वरी ग्रीन नेट असावीच, हा सगळ्यात महत्वाचा. म्हणजे वरच्या बाजूला बऱ्याच वेळेस काय होतं, बाजारातून ज्यावेळेस भरतेत का त्या टायमाला त्या सगळ्या गोष्टी होतात आणि सकाळी सोडलेली जनावर असावी, हा दुसरा मुद्दा. तुम्हाला गेल्यावर दोन तीन गोष्टी लक्षात येतात. आता तुम्हाला सांगायला रवी भाऊ म्हणजे ऑलरेडी ट्रेनिंग मध्ये सांगितलंय, पण लोकांना पण ते गरजेचं आहे. गेल्याबरोबर जनावर उतरवले की उतरवल्यावर पाच ते दहा मिनिटं जनावराला स्थिर होऊ द्या. स्थिर झाल्याच्या नंतर जनावराला ताण येणार आहे. प्रवास केल्याच्या नंतर जनावराला प्रत्येकाला ताण येते, माणसाला ताण येते. एसटी मध्ये दोन घंटे बसले सर स्ट्रेस येतो, मेंटॅलिटी बिघडते. पाहुण्याच्या घरी गेल्या गेल्या हातपाय धुतल्यावर जर समजा उन्हाळ्याच्या दिवसात लिंबू सरबत आलं तर एकदम बरं वाटते, कारण बॉडीचं सर्क्युलेशन आणि जे काही वॉटर सर्क्युलेशन आहे ते व्यवस्थित होतं आणि स्ट्रेस हलका होतो. तसं तेला गेल्यावर गुळ पाण्याची व्यवस्था करा, किंवा मार्केटमध्ये स्ट्रेस वेल किंवा कुठलेही विटॅमिन्सचे भरपूर लिक्विड आहेत ते जर तुम्ही सोडलं पाण्यामध्ये तर रिलॅक्स होणार का. दोन दिवसाच्या आतमध्ये डिवर्मिंग करून घ्या. आता सचिन आहे, ठीक आहे, सचिन म्हणताय बाबा आम्ही मस्त पैकी लसीकरण केलंय किंवा डिवर्मिंग केलंय, ह्याच्यावर भरोसाच नाही ठेवायचा. शेळी पालकाच्या दृष्टिकोनात तो गंज पोटाच्या तिडकीना सगळ्या गोष्टी हे करून सांगायला किंवा हे केलंय ते केलंय, आपण ते मान्य करू. आता त्याचा विश्वास आहे, दोन चार वर्षापासून त्या गोष्टी व्यवहारात यायलाय सगळ्या गोष्टी, पण तरी पण डिवर्मिंग करून घ्यायचं, कारण जनावराला दर महिन्याला दोन महिन्याला लागणारच आहे. मग डिवर्मिंग केल्यावर तुमचं काम आहे, आता वेळ आहे तुमच्याकडे, लसीकरण करून घ्या. तुम्ही चांगली गोष्ट केली, एक सडे जनावर निवडलेत, पूर्ण जवळपास सडे आहेत, आणि जरी एखाद दुसरं लागलेलं असलं तर मिरगाचं गढूळ पाणी आहे, गढूळ पाण्याला एखादं परतत आहे किंवा नवं हिटवर येत आहे, त्याला काही ताणच नाही. शेळी एखाद्या वेळेस परतली काय किंवा गाभळली काय पहिल्या एक दोन महिन्यातली, तिचा ताणच घ्यायचा नाही. जनावर फक्त बट्टा नसलेला असावं, चांगलं जनावर असावं.
त्या हिशोबाने तुम्ही ते निवडले तर लसीकरण करून घ्या गेल्यावर. आणि सगळ्यात पहिल्यांदा उन्हाच्या झपक्यामध्ये जाऊ द्यायच्या नाही. याच्यातले काही जनावर मोकाट म्हणजे मोकळे चरलेले आहेत, हे का पूर्ण बंदिस्तवाले नाहीत. तर तुम्हाला सकाळी सकाळी घंटा दोन घंटे तीन घंटे जनावर चारावे लागणार आहेत. जोपर्यंत पुढच्या जनावराचा स्वभाव मला कळणार नाही. आपल्या घरी लग्न करून नवीन नवरी आली समजा, तर आपण आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी तिच्या थोपतो का नाही, तिच्या कलेनं बघतो तिला काय येते, भाकर जमते का, चपाती जमते का, सगळ्या गोष्टी मग तिला हळूहळू शिकवतो भाकर नसली जाऊन. तसं आहे, तुम्हाला एकदा हे जनावर बघावं लागणार आहे की बाबा ह्याच्यातली कोणती आडमुठ आहे, कोणती खोडेल आहे, कोणती लगेच खनाळ आहे, एखादी चलता चलता उचलून फेकते एखादीला, मग त्याच्यानुसार छाटणी करावं लागणार आहे. असं नाही की मला आवडतात, हा ही मोरकानी आहे मग मी सगळ्या मोरकानी शेळ्या एका बाजूला करेल, मग ही निष्काळी आहे मी निष्काळी एका बाजूला करेल. नाही, निष्काळीचं निष्काळी संघ पटत नाही, मोरकानीचं मोरकानी संघ पटणार नाही. आता दोन बहिणी आहेत समजा, त्या संघ राहिलेल्या आहेत, तुम्ही एका कप्प्यात एक टाकली एका कप्प्यात एक टाकली, दिवसभर बोंबलणार त्या दोन चार दिवस सगळं आरडाओरडा करणार का? कारण ताटातूट झाली ना. मग तुम्हाला ह्या गोष्टी गेल्यावर दोन चार दिवसात ओळखाव्या लागणार आहेत, कोणतीचा स्वभाव कसा आहे, कोणतीचे गुणधर्म काय आहेत, कोणती कशी आहे, त्या स्वभावानुसार त्या विभागण्या करा. आता आमच्यापाशी गेल्यावर फार्म मध्ये साधं उदाहरण लाईव्ह, एक जण म्हणला हे सगळ्या काळ्या दिसायला नाही, त्यात खडुळी काढून टाकली, राहीना झाली भाऊ ती इकडं, बरोबर आहे का नाही? मला बी वाटले सगळ्या काळ्या एका बाजूला असावं, ती खडुळी एक डोळ्याला पाहायला वेगळी वाटायली, पण ती ती तिच्या संग लहानपणापासून राहिलेली आहे म्हणून तिच्या सोबत आहे. असा विषय आणि लक्षात. अजून बी काही अडचणी आल्या, आम्ही हे त्या सचिन आहे, सचिनचा नंबर आहे, काही जरी वाटलं तरी हे करा. निवडून दिले तर पारखून दिले, फक्त इथून पुढे गेल्यावर तुमची जिम्मेदारी आता तुम्ही चांगल्या प्रकारे सांभाळा. सहसा कोणतीच गोष्ट नाही, पण काय काय होऊ शकते तुम्हाला आता सांगतो. उन्हाच्या दिवसात अवकाळी पाऊस पडायला सगळ्यात पहिले सर्दी होऊ शकते. सर्दीचा बेसिक रूल आहे, तुम्हाला थोडीशी वाफ द्या किंवा तुम्ही सर्दीची औषधं तयारच ठेवा, नेटकॉप ठेवा किंवा इंड्रोजन सारखा हायर ठेवा. दुसरा मुद्दा, गेल्याच्या नंतर काही शेळ्याला एकदम जी तानामध्ये गेली, टेम्परेचर हाय होऊ शकते, ताप येऊ शकते, ती खाणार नाही, एका बाजूला उभी राहील. तर तापी आलेल्या जनावराला तापीचे इंजेक्शन किंवा गोळ्या द्यावेच लागतील. दोन दिवस तीन दिवस जर तुम्ही ताप आलेल्या शेळीकडे जर बघितलं नाही किंवा तुमच्या लक्षात आली नाही तर ती तिचे जुने दुखणे उकरून काढते. अलग लक्षात, जनावर जर समजा अशक्त झालं की जुने दुखणे उकरून काढते. आणि एखाद्याला जरी समजा एखाद्या व्हायरसची बाधा झाली किंवा लागण झाली तर तिच्यामुळे बाकीच्या दोन चार इन्फेक्टेड होतात. जर समजा शेळी तुम्हाला कळच ना, शांतच राहिली, काही होईना, तिला सरळ बाजूला काढा, आम्हाला फोन करा, याला फोन करा, आपण त्या गोष्टी करू. ठीक आहे, फक्त काळजी घ्या ह्या गोष्टीची बेसिक. तुम्हाला बी ह्या गोष्टी गरजेच्या होत्या आणि कुठून बी घ्या, पण घेते वेळेस ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, चालतंय. आता प्रवास व्यवस्थित करा. धन्यवाद.